मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल.
मुख्यमंत्रीपदाचा चेहरा एकदा जाहीरच करा म्हणून उद्धव ठाकरे हट्टाला पेटलेत. संजय राऊतही तीच रीघ ओढतायत.
पण त्यांच्यासमोर कुणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षात त्यांनी समोर सांगावं. पण त्यांच्यासमोर कुणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षात त्यांनी समोर सांगावं.
महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आपणच व्हावं यासाठी उद्धव ठाकरे दिल्लीलाही जाऊन आले, हाती काहीच आलं नाही. महाविकास आघाडीच्या मेळाव्यातही काँग्रेस आणि शरद पवारांनी त्यांच्या मागणीला भाव दिला नाही. त्यामुळे महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंची पत काय ठेवलीय हे जगाला कळलंय. जास्त गोंधळलेला आहे तो उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक. शिवसैनिकांनो, उद्धव ठाकरेंची काय हालत करून ठेवलीय हे तुम्ही बघताय ना? अशी स्थिती राहिली तर तुमच्या मतदारसंघात पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा उमेदवार उभा राहिला तर तुम्ही त्यांचा प्रचार करणार आहात का? तुमच्या नेत्याकडे दुर्लक्ष करणाऱ्याला निवडून द्याल का? थोडा विचार करा. उद्धव ठाकरेंच्या आडून कोण आपले हेतू साध्य करून घेतंय?